हॅलो फ्रेंड्स, जय शिवराणा. सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये Pavan Malkapure या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि जे कोणी नवीन आहे त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचले जातील. आजचा खास म्हणजे लय भारी आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत की वेळ अमावस्येच्या निमित्ताने काय काय केलं जाते आणि वेळ अमावस्या कशी साजरी केली जाते आणि वेळ अमावस्येच्या निमित्ताने शेतामध्ये काय काय असतं हे सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहोत. त्याच्यासाठी जर आमचा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आपण आपल्या व्हिडिओला कोणताही वेळ न लावता आपण आपल्या व्हिडिओला चालू करूयात. बघा, आपण आता वेळ अमावस्येच्या निमित्ताने शेतामध्ये अशी कोप करायची असते. ही कोप जुंधळ्याच्या पेंड्याची किंवा वाड्याच्या पेंड्याची अशी कोप करायला करायची असते आणि जेणेकरून आपल्या शेतामध्ये लक्ष्मीचा वास असतो. त्यासाठी आपण ह्या वेळ अमावस्येच्या निमित्ताने आपल्या शेतामध्ये पूजा करायची असते आणि पूजा करत असताना लक्ष्मी तयार केलेली असते. बघा, शेतामधील चे मातीपासून जी शेतामध्ये माती असते त्या मातीपासून लक्ष्मी तयार केलेली असते. तुम्हाला ती मातीची लक्ष्मी पण दाखवतो. हे मातीपासून बनलेली लक्ष्मी आहे. आणि सकारात्मक शक्ती आपल्या शेतामध्ये येत असते, जेणेकरून आपल्या शेतामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर्य आणि धन दौलत आपल्या या शेतामधून देत असते. ही जी काळी माती आहे, या काळी मातीची पूजासाठी आपण वेळ अमावस्या ही साजरी केली असते. या वेळ अमावस्येच्या निमित्ताने हो का अशा प्रकारची कोप हो का अशा वेगवेगळ्या प्रकारची हो का अशी कोप केलेली असते.
लक्ष्मी तेव्हा लक्ष्मीच्या वरी मोहाळी आहे.
कोपमध्ये वे मस्तपैकी असं कोपीला सजावट केलेली असते, जेणेकरून आपले शेतामधील जी वेगवेगळी जी आहे लक्ष्मी आहे, त्या लक्ष्मीचा वास करण्यासाठी ह्या कोपीची निर्मिती केली जाते. ही कोप हे देवीला राहण्यासाठी एक कोप म्हणून साजरी केली जाते आणि कोप म्हणून बांधलेली असते. हो काही बघू शकताय आपण अशा प्रकारे हे पूजा केलेली असते. हो का. आणि खास करून या वेळ अमावस्येच्या निमित्ताने आपल्या शेतामध्ये वेगवेगळे जे जे सखे सोयरे हे असतील त्या त्यांना बोलावून असे वेगवेगळे पदार्थ त्यांना जेवायला वाढून त्यांच्यामध्ये आपुलकी, जिव्हाळा, प्रेम असे आपुलकीचे नातं त्यांच्यामध्ये जोपासले जाते. ह्याला म्हणतात भजी. हो का, तिकडे खीर आहे, तिकडे आंबट भात आहे आणि त्यानंतर हो का हे आंबील आहे.
ही वेळ अमावस्या वर्षातून एक वेळेस येत असते आणि एक एक वेळेस आल्यानंतर जे शेतामध्ये आपले हो का अशा प्रकारचं जे हिरवंगार शेत असते आपलं, त्या शेतामध्ये ऐश्वर नांदण्यासाठी आपण ह्या शेती शेतामध्ये पूजा करायची असते, जेणेकरून आपल्या शेतामध्ये धन दौलत ऐश्वर तर येतच असते आणि जेणेकरून आपल्या शेतामध्ये सुख समृद्धी नांदत असते. हे बघू शकताय, आता आईने पूजा केली, आता पप्पा पूजा करू लागले हो का. आणि खास करून हो का हे बघू शकताय, हो का हे जे दूध असतं हे दूध सकाळी आपण सात वाजता इथं शेतामध्ये येत असतो. शेतामध्ये आल्यानंतर हो का हे दूध उतू जाण्यासाठी ठेवलेलं असतं, जेणेकरून सकाळपासून हे दूध उतू जात नाही. जी तुम्ही जेवढा जाळ लावचाल तेवढा जाळ जाळामध्ये हे दूध उतू जात नाही, कारण की जेव्हा आपण घराकडे जायचा वेळ होईल म्हणजे सहा सात वाजतील संध्याकाळचे, त्यावेळेसच हो का हे दूध उतू जात आहे. आणि ह्या दुधाची खासियत काय माहिती आहे का, हे दूध ज्या दिशेला पूर्वेला, पश्चिमेला, दक्षिणेला किंवा उत्तरेला किंवा आग्नेय, वायव्य, ईशान्य, नैऋत्य ह्या कोणत्याही दिशेला हे दूध उतू जाऊ द्या, जेणेकरून जिकडं हे दूध उतू जाईल तिकडं पूर्ण शिवार पिकत असतो. ह्यावरून आपल्याला लक्ष्मी संकेत देत असते, जेणेकरून आपलं शिवार की बाबा पूर्व दिशेला जर दूध उतू गेलं तर पूर्व दिशेला किंवा दक्षिण दिशेला जर गेलं तर दक्षिण दिशेला, वेगवेगळ्या दिशेला जर दूध उतू गेलं तर त्या दिशेला आपला शिवार पिकत असतो. हे आपल्या शेतामध्ये लक्ष्मी संकेत देत असते. हो काय बघू शकताय येळवशीमध्ये येळवशीसाठी काय काय जेवाय केलेलं असते बघा. हो का हो का हे भजी असते, भजी, जेणेकरून हो का ह्या भजीमुळे आपलं पोट सर्व चांगलं राहतंय. किती तुम्ही ह्या दिवशी जेवण करा, आपलं पोट दुखणार नाही, आपल्या पोका पोटामध्ये बिघाड सुगाड होणार नाही. आणि हो का हे आंबील असते, आंबील आपल्या पोटामध्ये पित्ताशय हे वगैरे कमी करण्यासाठी ही आंबील वापरले जाते, जेणेकरून ह्या येळवशीच्या निमित्ताने आपण जास्तीत जास्त आंबील पिऊन आपल्या शरीरामधील जे पित्ताशयाचे प्रमाण जास्त आहे ते पित्ताशयाचं प्रमाण आपण कमी करू शकतो, जेणेकरून आपल्या शरीरामध्ये याचा फायदा पण होऊ शकतो. बघा जे येळवा अमावस्याचा जी सण आहे हे सण आपल्या जीवनासाठी व आरोग्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. हो का हे भाकर सजगुऱ्याची भाकर आहे आणि हे भाकर ज्वारीची भाकर आहे. हो का हे खीर गव्हाची खीर, हो का हे आंबट भात आणि त्यानंतर हे भजी, अशा प्रकारे जेवण केलेलं असते. हे जेवण सगळ्यात चांगलं जास्तीत जास्त आपल्या शरीरासाठी उपयोगी असतंय.
जातो
आता बघा, आता पूजा करायली असते. आता लक्ष्मीची पूजा झाली, आता ह्या लक्ष्मीच्या कोपीची पूजा करायला असते बघा. आणि ह्यासाठी होलग्या होलग्या सालम पलग्या, म्हणजे होलग्या होलग्या सालम पलग्या हे मंत्र असते.
बस
हे मंत्र म्हणल्यानंतर आपल्या शेतामधील व नकारात्मक शक्ती जात असते आणि सकारात्मक शक्ती आपल्या शेतामध्ये वास करत असते आणि लक्ष्मीचा वास आपल्या शेतामध्ये येत असतो. चला तर आपण करूयात हो का होलग्या होलग्या सालम पलग्या. हॅलो फ्रेंड्स, आता बघा साला हो का एक. आता मी पाणी घेत.
होलग्या होलग्या
सालम पलग्या
वलघ्या वलघ्या
सालम पलग्या
वलघ्या वलघ्या
सालम पलग्या.
वलघ्या वलघ्या.
हो का, खास करून काय माहित आहे का, आज हो का हे पतंग उडवायचं असते. हो का, हे पतंग पण आता उडून दाखवणार आहोत कशा प्रकारचं असते पतंग हे वगैरे. तुम्ही हो का बघू शकता. हो का, हो का बघू शकता शेतामधील वातावरण किती भारी असतंय आणि शेतामधलं वातावरण एकदम एकदम भारी. हो का,
गाडीकडे उडू
आता आपण पतंग उडवण्यासाठी जात आहोत. हे बघा, हो का, हिरवं हिरवं गार एकदम चांगलं वातावरण असते. हो का, हे बघू शकताय.
सडकेला उडवा लागते रे.
जा झुडपाकड रे, तिकडं मोकळं मैदान आहे. हम्म. आ.
बघा हो काय पतंग पतंग उडवाय गेलो, पतंगच फाटून गेला हो का झाला पतंग. बघा बघा हो का पतंग हो का. चला पतंगाच तर काही सक्सेस झालं नाही आपलं, पतंग काही ओढलं नाही. जर आमचा जर व्हिडिओ तुम्हाला जर चांगला वाटला तर आमच्या व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. आणि आमच्या इकडला बघा अशा प्रकारची वेळ अमावस्या असते. ही वेळ अमावस्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरी केली जात नसून फक्त मोजक्याच जिल्ह्यामध्ये ही वेळ अमावस्या साजरी केली जाते. मराठवाड्यामध्ये सुद्धा सर्वात जास्त किती मराठवाड्यामध्ये आपल्या आठ जिल्हे आहेत, परंतु ह्या आठ जिल्ह्यामध्ये साजरी केली जात नाही, फक्त थोड्याच जिल्ह्यामध्ये ही वेळ अमावस्या साजरी केली जाते, जेणेकरून आपल्या शेतीसाठी ही वेळ अमावस्या राहत असते. माझं मन एवढं उदास झालं ते पतंगच उडलं नाही. जाऊ द्या. आमचा व्हिडिओ त्यानंतर आमची वेळ अमावस्या तुम्हाला कशी वाटली तर आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर आपण असाच व्हिडिओ एक पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूयात. सर्वांनी आपापल्या आरोग्याची काळजी घ्या. चला तर बाय बाय.